म्हणे सरकार चाभरं आणि परत चाबऱ्या झवण्याचं आहे. सरकार चाबऱ्या झवण्याचं. बघा, हे झवण्याचा शब्द, शरद पवार, या झवण्याचा शब्दाचा अर्थ काय? उद्धव ठाकरे, झवण्याच्या शब्दाचा अर्थ काय? दातखिळी बसली का तुमची? निषेध करणार आहेत की नाही? झवण्याचा गाढसारखे शब्द हा वापरतो, सार्वजनिक अपमान करतो सणासुदीच्या दिवसांमध्ये आणि तुम्ही त्यांच्या लाडा करता. ह्याचं उत्तर द्यावं लागेल शरद पवार, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव तुम्हाला किती कळवळा आहे आता लोकांना माहिती आहे आणि वेगळं सांगण्याची गरज नाही.